नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर अशोक घुगे आणि तुम्ही पाहत आहात Mastar Mind YouTube channel. आज आपण बोलणार आहोत एका कलाकाराबद्दल, एका अपघाताबद्दल आणि एका रहस्यमय वादाबद्दल. होय, गौतमी पाटील प्रकरणाबद्दल. 30 सप्टेंबर 2025 रात्रीचा काळोख, पुण्यातील नवले ब्रिजच्या परिसरामध्ये सर्वत्र शांतता आणि एक जोरदार धडक, जोरदार आवाज. एक रिक्षा उलटली, चालक गंभीर जखमी झाला आणि प्रश्न पडायला सुरुवात झाली की ज्या कारने या रिक्षाला धडक दिली ती कार कोणाची? कालांतराने समजलं की गौतमी पाटीलच्या कारने या रिक्षाला धडक दिली आहे. धडक इतकी जोरदार होती की रिक्षा 3 वेळा पलटी झाला. रिक्षा चालक सामाजी विठ्ठल मरगळे हे गंभीर जखमी झाले. सर्वांच्या लक्षात आलं की ही जी कार आहे ती गौतमी पाटील यांच्या नावावरती नोंदलेली आहे. त्या क्षणापासून हा अपघात एक मोठं गूढ बनला. पोलीस तपास सुरू झाला. पहिला प्रश्न, त्यावेळी कोण गाडी चालवत होतं? गौतमी पाटील की तिचा Driver? तपास इथून सुरू झाला. पोलीस म्हणाले गौतमी पाटील त्या गाडीमध्ये नव्हती, पण गाडी तिच्या नावावर होती. Driver हा त्यांचाच माणूस आहे आणि तो घटनास्थळावरून फरार झाला. खरं तर त्याने तिथं थांबणं अपेक्षित होतं, परंतु तो फरार झाला. मग पुढचा प्रश्न, Driver मद्यधुंद अवस्थेत होता का? पोलीस म्हणतात हो, Driver मद्यधुंद अवस्थेमध्ये होता. वैद्यकीय अहवाल म्हणतो नाही. आता जनता विचारत आहे की नेमकं सत्य काय आहे. आता या विषयावरती अनेक न्यूज हेडलाईन्स गाजू लागल्या. गौतमी पाटीलची कार अपघातात, रिक्षा चालक गंभीर जखमी, सेलिब्रिटी असल्यामुळे तपासात ढिलाई. प्रत्येक न्यूज चॅनल, प्रत्येक सोशल मीडिया पोस्ट आणि प्रत्येक नागरिक एकच प्रश्न विचारत होता, गौतमी पाटील दोषी आहे का? दरम्यान जखमी रिक्षा चालक मात्र रुग्णालयामध्ये मृत्यूशी झुंज देत आहे. त्या सर्व कुटुंबियाच्या डोळ्यामध्ये वेदना आहेत, त्यांच्यासमोर एक मोठा संघर्ष आहे आणि कुटुंबाच्या ओठावर फक्त एकच शब्द आहे, तो म्हणजे आम्हाला न्याय पाहिजे. त्यांच्या घरामध्ये काळजी आहे, चिंता आहे. माता, पिता, पत्नी किंवा लहान मुलं सर्वांच्याच मनात एक प्रश्न आहे, त्या नागरिकाला वाचवता येईल का आणि त्यांचा संसार पुन्हा सुरळीत होईल का? खरं तर त्यांना गौतमी पाटील माहीत नसावी. त्यांचा आज संसार कुठेतरी अडचणीत आला आहे आणि न्याय मिळण्याची आशा अजूनही पूर्णपणे धुसर आहे. आणि या दरम्यान एक मोठा ट्विस्ट झाला.
शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी थेट पोलिसांना फोन केला. त्यांनी स्पष्ट सांगितलं की तपास नीट पार पडला पाहिजे. गौतमी पाटील यांना अटक कधी करणार असा थेट सवाल त्यांनी पोलिसांना विचारला. यामुळे आता प्रश्न निर्माण झाला की यामुळे पोलिसांवरती दबाव पडतो आहे का? काही जण म्हणतात की त्यांच्या कॉलमुळे काही निर्णय हे वेगाने झाले, तर काहींच्या मते पोलिसांवरती दबाव आला. पण खरे काय झाले ते अजून कोणी सांगू शकत नाही. या कॉलमुळे प्रकरणात नाट्यमय बदल झाला आणि सर्व नागरिकांना, सर्व प्रेक्षकांना अजूनही एक प्रश्न पडला की राजकारण आणि तपास यामध्ये काय घडत आहे, यामध्ये सत्य काय आहे? ही घटना खरंच फक्त एक अपघात आहे का, की यात अजून काहीतरी दडलेलं आहे? शंकेला याच्यामध्ये मोठा वाव आहे. काही जण म्हणतात ही मीडियाचं एक नाटक आहे, काही जण म्हणतात गौतमी पाटील निर्दोष आहे, तर काही जण अजूनही म्हणतात सत्य अजून बाहेरच आलेलं नाही, याच्यामध्ये निश्चितपणानं संशय आहे. खरं तर जेव्हा प्रसिद्ध नाव अडचणीत येतं तेव्हा बातम्या सगळीकडे पसरल्या जातात, सत्य मात्र समोर येत नाही, प्रश्न सर्वांसमोर उभे राहतात. या सर्व प्रकरणामध्ये आता जे रिक्षाचालक जखमी झाले आहेत त्यांच्या बाबतीमध्ये मात्र अजून काही सुधारणा झाली आहे का नाही हे कोणालाच माहिती नाही. त्यांचा संघर्ष सुरू आहे. काळाच्या ओघामध्ये ह्या घटना विसरल्याही जातील, पण प्रश्न उरतात. जखमी आणि त्यांच्या कुटुंबाची वेदना अजूनही ताजी आहे. त्यांचे अश्रू आणि संघर्ष अजूनही आपण पाहतो आहोत. हा प्रसंग फक्त एका कलाकाराचा नाही, एका रिक्षा चालकाचा नाही, तर आपल्या समाजाचा तो आरसा आहे. आपण काय पाहतो, काय ऐकतो आणि काय मानतो हेच आपल्याला घडवत असतं. आणि अशा या सर्व प्रसंगामधून सुद्धा आपली विचारसरणी समाजाच्या समोर येत असते. आता सत्य अजून सावलीत आहे. त्या रात्रीच्या प्रत्येक क्षणावर कधीतरी प्रकाश निश्चित पडणार आहे आणि आपण नेमकं या प्रकरणामध्ये सत्य काय आहे याची वाट पाहूच. परंतु जखमी माणसाची आणि त्यांच्या कुटुंबाची वेदना अजून कायम आहे. त्यांचे अश्रू आज आपल्या डोळ्यासमोर आहेत. सत्य उघड होईल का नाही हे फक्त वेळच आपल्याला सांगू शकेल. तुर्तास आपण Mastar Mind या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया आपण सबस्क्राईब करा आणि अशा पद्धतीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले राहा. धन्यवाद.